सर्वांना माझा नमस्कार. आपण आज Marathi Vidyaniketan बेळगाव या शाळेतर्फे डेंग्यूच्या लसीकरणाचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. तर या पाठीमागचा उद्देश हाच आहे की बरेच दिवसापासून डेंग्यू या आजाराने आपल्या आजूबाजूच्या परिसरात थैमान घातलेलं आहे. बरेच डेंग्यूचे रुग्ण सापडत आहेत आणि यामुळे होणारा डेंग्यूचा प्रादुर्भाव आपण पाहतो आहोत. तर आपली शाळा यासाठी काळजी घेतच आहे, पण मुलांना लसीकरणाबरोबरच या आजाराची माहितीसुद्धा असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच हा आपण छोटासा एक प्रयत्न करतो आहोत. तर डेंग्यू हा आजार एका व्हायरसपासून होतो. तर हा व्हायरस एडिस इजिप्ती या नावाच्या मॉस्किटोपासून होतो आणि हा डास आहे तो स्वच्छ पाण्यामध्ये आढळतो आणि म्हणूनच हे स्वच्छ पाणी जे आहे ते जे आपण घरांमध्ये भरून ठेवतो, भांड्यांमध्ये किंवा टाक्यांमध्ये वापरासाठी जे आपण पाणी भरून ठेवतो, तर हे पाणी शक्यतो झाकून ठेवलेलं असावं, जेणेकरून हे डास त्याच्यामध्ये अंडी घालून मग पुन्हा त्याच्या अळ्या निर्माण होण्याचे धोके आपल्याला टाळता येतील. कारण एडिस इजिप्ती हा डास स्वच्छ पाण्यामध्ये अळ्या निर्माण करतो, अंडी घालतो आणि त्याच्यात मग अळ्या निर्माण होतात आणि हे डास चावल्यानंतर आठ ते दोन ते आठ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला डेंग्यूचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि म्हणूनच फक्त लसीकरण किंवा ट्रीटमेंट यापेक्षा आपण हा आजार होऊच नये यासाठी सुद्धा काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर डासां डास होऊ नयेत किंवा डासांपासून बचाव व्हावा यासाठी आपली शाळा इथं फवारणी करत असते. आजूबाजूच्या परिसरात असं पाणी साठून राहणार नाही किंवा तिथं डास होणार नाहीत याचीही काळजी घेत असते. मुलां मुलांची काळजी म्हणूनच आजचा हा आपला लसीकरणाचा कार्यक्रमसुद्धा इथं संपन्न झालेला आहे. पण त्याचबरोबर आपण घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा जेणेकरून डास होणार नाही यासाठी स्वच्छ ठेवणे किंवा अशा प्रकारचं पाणी साठू नये यासाठी काळजी घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर झाल्यानंतर काही हा आजार झाल्यानंतर सुद्धा काही लक्षणं आपल्याला आढळून येतात. तर आता सध्या वेगवेगळ्या प्रकारचा ताप असू शकतो. मग त्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला सुरुवात डोकेदुखीपासून होते, अंगदुखी किंवा अंगावर वेगवेगळे लाल रॅशेस येणं किंवा कारण नसताना दातातून, नाकातून रक्तस्राव होणं, अशा प्रकारचे सिम्पटम्स आपल्याला तापाबरोबर जेव्हा दिसतात त्यावेळेला शक्यतो रक्त तपासणी करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण रक्त तपासणीनंतरच आपल्याला डेंग्यू झाला आहे किंवा नाही हे कळणार आहे आणि मगच पुढच्या म्हणजे पुढची ट्रीटमेंट आपल्याला घेता येईल. आणि डेंग्यूमध्ये शक्यतो जरी पॉझिटिव्ह आलो तरी प्लेटलेट नावाच्या ज्या पेशी आहेत त्या जर नॉर्मल असतील तर त्याचा आपल्याला धोका नसतो. पण जेव्हा प्लेटलेटचा काउंट प्रमाणापेक्षा खूपच कमी असतो किंवा एक लाखापेक्षा जेव्हा कमी येतो त्यावेळेला मात्र त्या पेशंटला हॉस्पिटलायझेशनची खूप गरज असते. म्हणूनच अशा वेळेला आपण आजारांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि सध्या डेंग्यूचा सर्वत्र पसरलेलं प्रमाण पाहिलं तर रक्त तपासणी करून आपण त्याचा त्याची योग्य वेळी वेळीच ट्रीटमेंट घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं, मुलींमध्ये जेव्हा ताप मेन्स्ट्रुएशनच्या पिरियडमध्ये किंवा मासिक पाळीच्या पिरियडमध्ये जेव्हा ताप येतो त्यावेळेला रेग्युलर ब्लिडिंगपेक्षा जास्त ब्लिडिंग होणं किंवा कारण नसताना दातातून रक्त येणं अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा होतात त्यावेळेला मग त्या पेशंटला लवकरात लवकर तुम्ही म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध गोळ्यांनी ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. बऱ्याचदा त्या पेशंटमध्ये ताप कमी होतो पण अशी लक्षणं दिसून येतात आणि म्हणूनच या आजाराबद्दलची थोडीशी आज आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आपला आहार, मग कोणताही आजार असो, हाही एक व्हायरलच आजार आहे. तर व्हायरसमुळे होणारे बरेच आजारांमध्ये जेव्हा आपली प्रतिकारशक्ती चांगली असते त्यावेळेला मग आपण प्रतिकारशक्ती चांगली असल्यामुळं मग त्या आजाराशी आपण योग्य प्रकारे त्या आजाराला तोंड देऊ शकतो. आपला आहार सुद्धा चांगला असणं खूप गरजेचं आहे. तर कोणत्याही व्हायरल आजारापासून वाचण्यासाठी आपला आहार हा प्रोटीनयुक्त आहार असावा. मग त्याच्यामध्ये अंडी किंवा प्रोटीन असणारा मांस, मटण, चिकन ह्या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये समावेश होतात. तर अशा प्रकारे आज आपण लसीकरण केलेलं आहे. तर जरी आज लसीकरण केलंय तर आपल्याला डेंग्यू होणार नाही असं आपण शंभर टक्के नाही सांगू शकत, पण आपण त्यापासून आपली प्रतिकारशक्ती वाढवलेली आहे हे मात्र आपण शंभर टक्के सांगू शकतो. तरीही कुणाला काही जर आजार किंवा असे सिम्पटम्स वाटत असतील तर आपल्या जवळच्या डॉक्टरांशी त्यांना दाखवून आपण त्यांचा सल्ला घेऊन पुढची ट्रीटमेंट घेऊ शकतो. तर आपल्या शाळेनं हा आजचा जो उपक्रम, मुलांना लसीकरण देण्याचा उपक्रम जो आज केलेला आहे तो खरंच खूप छान आहे आणि या सगळ्याची माहिती देखील मुलांना देण्यात आलेली आहे. तर सगळी डेंग्यू आजारामुळं मुलांची शाळा किंवा शाळा चुकू नये यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही काळजी घ्या, सुरक्षित राहा, एवढेच सांगते आणि धन्यवाद.